पेठ रोडवरील सप्तरंग स्टॉपच्या मागे असलेल्या शाहूनगरमधील अक्षरा पार्क येथे घरमालकाच्या आत्मसन्मानाला तडा देणारी आणि समाजाला हादरवून टाकणारी घटना घडली. चिंतामण गावित या गृहस्थाने स्वमालकीचे घर महेंद्र गायकवाड या तथाकथित वकिलास 11 महिन्यांच्या कायदेशीर करारनामा करत भाड्याने दिले. मात्र फेब्रुवारी महिन्यात करार संपल्यानंतरही गायकवाड यांनी घराचा ताबा मूळ मालक गावित यांना देण्यास नकार दिला. गेल्या 6 महिन्यांपासून भाडेसुद्धा दिलं नाही. या प्रकारावर बोलताना गावित म्हणाले की त्यांची मुलं अपंग असून त्यांना स्वतःच्या घरात राहण्यासाठी जागेची अत्यंत गरज होती. त्यामुळे गावित यांनी साधारण सप्टेंबर महिन्यात गायकवाड यांना घर खाली करून देण्याबाबत सांगितलं. मात्र त्यांना ते मिळालं शिवी, अरे राबी आणि सरळ धमकी, तुम्हाला जे काही करायचे ते करा, मी घर रिकामं करणार नाही. आणि या अन्यायाने त्रस्त होऊन गावित यांनी 17 मे रोजी म्हसरूळ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. परंतु कारवाईचा अभाव पाहता 3 जून रोजी गायकवाड यांनी पुन्हा एकदा गावित आणि परिसरातील नागरिकांना उद्दाम वागणूक दिली आणि घर रिकामं करण्यास स्पष्ट नकार दिला.
साहेब म्हणून हाक मारली, त्यांना बोलवलं की साहेब, आम्हाला घर खाली करून दे, माझा मुलगा अपंग आहे आणि माझी आई देखील या ठिकाणी वयस्कर आहे, आम्ही सर्व नातेवाईक या ठिकाणी राहणार आहे, माझे परिवारसह या ठिकाणी राहणार आहे. अशा पद्धतीने रिक्वेस्ट केल्यानंतर ते गेटवरून उडी मारून आले साहेब आणि त्या ठिकाणी आमच्या बाईला आणि आम्हाला या ठिकाणी शिवीगाळ केली, दमदाटी केली आणि औषध पिऊन या ठिकाणी मरतो, तुम्हाला सगळ्यांना घेऊन मरतो, अशा पद्धतीने त्या ठिकाणी आम्हाला दमदाटी केली आणि माझ्या बाईला या ठिकाणी धरून त्यांनी या ठिकाणी धक्काबुक्की केली आणि विवस्त्र करण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केला. त्या माझ्या बाईचे कपडे माझे या ठिकाणी फाडले गेले आणि त्यावेळेस या ठिकाणी पोलीस स्टेशनला येऊन आम्ही या ठिकाणी एकमेकांवर या ठिकाणी त्यांनी सुद्धा आमच्यावर गुन्हे दाखल केले. आम्ही
चांगल्या प्रकारे दोघांना समजून घालण्याचा प्रयत्न केला. सरांनी अनेकदा त्या भाडेकऱ्याचा, म्हणजे भाडेकरी नाही म्हणता येणार, तेव्हा केवळ त्याला राहण्यासाठी घर दिलं होतं, परंतु घर दिल्यानंतर देखील मुदत संपून 6 महिने देखील या लोकांचा मुदत संपल्यानंतर घर खाली केलं नाही, त्यांचे भाडं दिलं गेलं नाही वेळेमध्ये. त्याच पद्धतीने त्यांचा एक दिव्यांग मुलगा आहे, दोन मुली आणि एक वृद्ध आई आहे, त्यांना राहण्यासाठी आज इथं घर नव्हतं. त्या इथं निराश्रितासारखे दुसरीकडे राहत असल्याची तक्रार माझ्याकडे आल्यानंतर मी अनेकदा साहेबांना देखील बोललो, त्याच पद्धतीने पोलीस स्टेशनला सांगितलं. परंतु असं करत असताना ते गायकवाड माझे स्नेही असल्यामुळे, कलिग असल्यामुळे मी त्यांना देखील प्रेमाने प्रामुख्याने समजून सांगण्याचा प्रयत्न केला की दादा, आपलं घर नाही आहे, आपण आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा काही एव्हिडन्स नाही आहे आणि एव्हिडन्स नसताना आपण जर घर एखाद्याचं बळकावणं हे योग्य होणार नाही, संयुक्तिक होणार नाही.
आणि या घटनेमुळे परिसरातील नागरिकांच्या संयमाचा बांध फुटलाय. गावित यांची अवस्था पाहून संपूर्ण परिसर एकवटला. सर्व नागरिकांनी एकत्र येऊन गायकवाड यांना तातडीनं घर रिकामं करण्याची मागणी करत त्यांचं सामान घराबाहेर काढण्यास भाग पाडलं. हा प्रकार केवळ घरभाडे व्यवहाराचा नाही, तर तो एका पित्याच्या विवशतेचा, अपंग मुलांच्या जगण्याच्या संघर्षाचा हृदयद्रावक दस्तऐवज बनून समोर आलाय. स्वतः कायद्यातील जाणकार असलेल्या व्यक्तीकडून अशा प्रकारे कायद्याचा गैरवापर होत असल्याने सामान्य माणसाच्या न्यायव्यवस्थेवरील विश्वासाला हादरा बसला आहे. आज घरमालकाला स्वतःच्या घरात राहण्यासाठी झगडावं लागत असेल तर समाजाने कुठपर्यंत खाली जायचं हा प्रश्न उपस्थित होतो. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.